संदीप काय रे संदीप हे?
आई आता तू अजिबात मधात बोलू नको. तू तुमच्या बाया बायाच्या नांदी लागल्या ना, मग डोकं घ्यायची पाळी आली. बोलू नको तू अजिबात. चल आता मनीषा तयारी करत असेल.
संदीप तू फसून जाशील बरं. संदीप डोक्यानं काम कर तू. चल मी शांताबाईच्या घराइकडे जातो, शांताबाईला सांगतो. मला असं वाटते काय म्हटलं यानं मनीषाले आणि काय नाही.
आता काय कशी करते आई, पटापट पटापट मार्गी लागते. मी चुपचाप बसलं, मनीषाला पाठवून दिलं पप्पूच्या घरी. चल मनीषाला फोन करतो एकदा, निघाली काय विचारतो.
काही लेखाचं समजूनच नाही राहिलं. किती आयडिया वापरतो तरी मी फेलच होऊन राहिली. ही मनीषा म्हणतो आली नाही पाहिजे, आली नाही पाहिजे, तरी माझ्या डोक्यावर येऊन बसली हे. अरे बापरे, भले फोनावर फोन येऊन राहिले आज तर मनीषाले. पाहू दे बरं, ऐकतोच चोरून. अंदाज आहे मला शांता मामीचेच फोन असतील मनीषाले. हां बोला ना, बोला ना संदीप, माझं काही डोकं नाही चालून राहिलं, कसं करू मी?
मनीषा तुला सांगितलं ना मी, तू स्टेशनवर चालली आहे, बस पुढचं मी पाहतो. निघ लवकर, बॅगही आणू नको सोबत, काहीच नको आणू. तशीच हात हलवत चालली आहे. कोणी रस्त्यात भेटलंय मैत्रिणीकडे चालली म्हणा.
अरे बापरे, फोन आला कोणाचा तरी. ठीक आहे संदीप, पाहतो मग मी येतो अर्ध्या एक तासात.
मनीषा जशी आहे तशीच निघून येतो, अर्धा तास नको लावू, आपल्या ट्रेनचा टाइम होत आला.
ठीक आहे ठीक आहे, निघतो. अरे बापरे, एवढं मोठं पाऊल उचलणं म्हणजे लई मोठी हिंमत पाहिजे. पहिले घरात पाहू दे कोण आहे कोण नाही. नाही नाही, पण आज मी पाऊल उचललं ना पुढे जीवन सुखात जाईन. आज जर मनीषा तू मागं हटली ना तर जीवन आयुष्यभर दुखात जाईन. पप्पू तर नाही जाते घरी, पप्पू गेले मार्केटले. चल सासू कधी असली सासूला चाट देऊन जातो, येतो म्हणतो. थांब मोबाईल घेऊ दे. अरे बापरे, मोबाईल बी हातभर मोबाईल. मला साधा छोटासा मोबाईल नाही माझ्यापाशी, आणि हिच्यापाशी स्क्रीन टच मोबाईल. आईच्या घरी गेली की शांता मामीच्या घरी, हिच्या मागं मागंच पाहतो मी आता हे कुठे फिरते तर. थांब गॅस सुरू आहे, भाजी जळून जाईन, गॅस बंद करून येतो पहिले. पण हिने चाट दिली तर नाही नाही, पहिले गॅस बंद करतो, धावतो तिच्या मागं जातो. सुलोचना ये ना लवकर, दे ना लवकर ताट वाढून. बिचारी कोणत्या गुंतार येतात आणि कोणत्या नाही. चार वेळा आवाज दिला, सुलोचना सुलोचना, हाव हाव करते. इकडे वावरात जायला उशीर होते. अरे तुम्ही कोण बसले? सुलोचना बस झालं तुझे आता, कोणत्या गुंतारांनी असतो? नवऱ्याची काळजी नाही तुले. आली मी, आली मी दोन मिनिटात. थांब म्हटलं तुले, अर्धा घंटा झाला दोन मिनिटं करता करता. स्वयंपाक नाही केला का तू? मला वाढून दे पहिले लवकर. मनीषा मनीषा पाहिजे. बरं ठीक आहे ठीक आहे बसा. सुलोचना स्वतःच्यात हस्तक्षेप करणं एवढं. मनीषा पप्पू मनीषा पप्पू काय घेणं देणं आहे तुला त्याचं? बसा बसा देतो वाढून. तूच घे खाऊन आता, स्वतःचे काय मायावरचं घे खाऊन. कधी बी पाहिशीन तर उपाशी झाला ती वावरांदी, काहीच घेणं देणं नाही बायकोले. थांब आता आईले सांगतो तुझे गुण मी.
या माणसाने बी मनातच यायला लागत होतं. गेली मनीषा आता, नक्कीच गेली. आज म्हटलं पूर्ण लक्ष देतो, कुठे गेली काय गेली, फोनार फोन फोनार फोन येऊन राहिले तर. या माणसाच्या ना सगळं धिंगाणा झाला. सुलोचना इकडे ये सुलोचना. मलेच बोलते वाटते आता माईच्या समोर. लय समाधान वाटते या माणसाले बायकोची घराणी करणं आणि पुस्तक पप्पू बाई सगळ्या नशिबाच्या गोष्टी आहेत. शंकर तुला सांगितलं ना मी सांगतो सुलोचनाला समजून, तू टेन्शन नको घेऊ, तू जेवण कर आणि मग वावरात जाय. सुलोचना आली काय? आली ना, काय मरून आली काय मायले का तुम्ही? सुलोचना सुलोचना करून राहिले, इकडे स्वयंपाक पाणी करू की तुमचं ऐकू मी? पहिले इकडे येतो. या बुढी संग प्रेमानंच वागायला लागेल. आई आई काय झालं आई? काय म्हणते हा शंकर? कायच्यात लक्ष आहे तुझं? स्वयंपाकात लक्ष नाही, शंकरच्या वाळून द्यायचं लक्ष नाही, काय करून राहिली मग तू सकाळपासून? आई काय एका मायका घरांदी? तुम्हाला तर माहिती आहे तुमची सून मनीषा इकडे हिंडते तिकडे हिंडते, एकटी सगळा धंदा करायला लागते. सांगा मी एवढा धनेचा स्वयंपाक पाणी धुणं भांडे कशी करू? शंकर बायकोची जराशी काही काळजी नाही तुम्हाला? पाच मिनिटं उशीर झाला ताट वाळून द्यासाठी आई फाशी घरानं करायला याल तुम्ही. सुलोचना आताच नाही तुझं, मनीष आली तेव्हापासून पाहून आलो मी तुझे नाटक, कायच्यातच लक्ष नाही तुझं. आई चला आई आपण जेवण करू, चला वाळून देतो सगळे, तुम्ही पण चला. शंकर पाहिला पाहिला आई? शंकर जाऊ दे ना, काही टेन्शन नको घेऊ ना, धडसं धडसं करा लागते शंकर. चल आपण सोबतच जेवण करू. पप्पू नाही आला? येतो मी वावरातून, उशीर होऊन आला मला, घ्या तुम्ही खाऊन. पाय गेला का नाही? अरे बापरे, माझी सासू आहे. आई या ना, ताट वाळून राहिली ना? आली आली. पै मनीषा पै लवकर. मनीषा कुठे गेली मनीषा? ये ना जेवण करायला. सुलोचना मनीषा ताट वाढतो. अरे बापरे,
मनीषा, ओ मनीषा, कुठे चालली हो मनीषा? धावत पयत.
अरे बापरे, कोणतरी या पाहिलं.
मनीषा घरी जाय वाटते. मनीषा धावत पयत गेली. काय कोणी बिमार आहे की काय आहे? जाऊ दे, मी बी रस्त्यातून पलटली. काम नाही धंदा नाही, जे काम करत होतं ते राहिलं आणि चली मनीषा मनीषा करत. सुनीने सांगितलं ना आलू आणा दहा किलो, आलूचे चिप्स करायसाठी. पाहतो ना आता काय दिवे लावते तर. सविता, झालं मन समाधान आता? आई तुम्ही माझ्यावर दोष देऊ नका. मी म्हटलं का तुम्हाला पालक घालायचा कार्यक्रम करू नका म्हणून? रिंकूताई ना स्वतःच कॅन्सल करून टाकलं. त्याच म्हणतात मी माझ्या घरी पाळण्यात घालीन राहू द्या म्हणून. सविता, तिने पाहिलं कशी घरांनी कटकट होऊन राहिली तर, म्हणून तिने म्हटलं. तिला वाटत नाही काय आपला भाऊ भावजाई बाप असा म्हणते म्हणून मायची काय चालते?
आई तुम्ही टेन्शन घेऊ नका एवढं. मी त्या दिवशी दोघांच्या गोष्टी ऐकल्या आई. रिंकूताईच्या सासूचे म्हणणं आहे कार्यक्रम करसान तर मोठा कार्यक्रम करा म्हणते, नाही तर करू नका. आई धोता ना आई, तुम्ही बी टेन्शन घेऊ नका आई. सविता तुला वाटते काही असं? मला म्हणतो तुम्ही बी टेन्शन घेऊ नका म्हणून, पोरगी होईना माई. सर कधीच बोलून राहिले आई तुम्हाला मी, घेत बसा मग टेन्शन. खरंच पण किती काही मायाला सुनीले, तिचे गुण सोडतच नाही ते. दुःख असलं की सासू आठवते आणि सुख असलं की मुजुऱ्या करते. घरी बसले म्हणून मी उसने पासने करून किती करू, पण हे पोराला समजायला पाहिजे, सुनील समजायला पाहिजे. बाहेर पण करू मी की कार्यक्रम करू मी. देवा मनीषाले सुखरूप पोचून दे मायापाशी, कोणतीच अडचण आली नाही पाहिजे मनीषा इथं येईपर्यंत. मनीषा लवकर ये, लवकर ये.
संदीप,
मनीषा आली तू? चल चल लवकर, गाडी लागेल, चल लवकर.
संदीप आपण करून आलो ते बरोबर आहे ना संदीप?
मनीषा तू काहीच काळजी करू नको, मी आव ना, चल तू फक्त. चल मनीषा, एस टी लागली रे, हे हेच होय हेच होय, चल लवकर.